नमस्कार, माझं नाव आपत्कालीन जीवनरक्षक दिनकर कांबळे, कोल्हापूर, महाराष्ट्र. आज अ, गणेश चतुर्थी या गौरीच्या अम, पूजना दिवशीच मला गारगोटीवरून एक फोन आला की असं असं गारगोटीच्या आसपास कडगाव पडगाव रोडला एक अ, साऊथ कडा नावाचा एक कडा आहे. त्या कड्यावरून वॉटरफॉलमध्ये एक मुलगा सेल्फी काढताना पडलेला आहे. तर तो मुलगा काढण्यासाठी मला रेस्क्यू करण्यासाठी बोलवलं आणि इथं रेस्क्यू टीम येऊन काम पाहिलं, पण अगदी चाळीस फूट खाली आहे आणि तो खाली एका दगडाच्या बेचक्यात अडकल्यामुळं तो निघणं पॉसिबल नव्हतं आणि त्याच्यावरती सगळा कचरा येऊन पडला होता पाण्याचा. तर ते काढण्यासाठी मी ज्याला खाली गेलो, त्याला काढला. मी त्याला काढत असताना पाण्याच्या प्रेशरनं माझ्या पाठीवर सिलेंडर होतं, डायव्हिंग सिलेंडर, ते निघालं. प्रसंग अवधान राखून मी माझ्या सहकार्याने मन मन मंडळीला मी सिग्नल दिला की बाबा असं असं आहे आणि मला मी जर खाली अडकत असेल तुम्हाला मी एक सिग्नल देतो, त्या सिग्नलप्रमाणे तुम्ही काय करा, मला वरती खेचा. आणि मग मी त्यांना सिग्नल दिला. सिग्नल दिल्यानंतर मला तिने वरती खेचला. दरम्यान माझं सिलेंडर पूर्णपणे निघालं होतं. म्हणजे मला सांगायचं आहे की महाराष्ट्रातल्या पर्यटकांना आणि कॉलेजच्या तरुणांना की कुठल्याही वॉटरफॉलला तुम्ही गेला तर सेल्फीचा मोह असेल तर तुम्ही धबधब्यापासून साधारणतः पन्नास फूट अंतर ठेवून तुम्ही फोटो काढावे, अन्यथा हा नातेवाईकांना आणि गावकऱ्यांना आणि प्रशासनाला हा खूप मोठा हेडेकचा हा विषय होतो. तर अ, परत एकदा मी माझा मोबाईल नंबर पण सांगतो, कुणाला अशी समजा प्रसंग आला तर माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याण्णव एकोणसाठ चोवीस. आपत्कालीन जीवनरक्षक दिनकर कांबळे, कोल्हापूर. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.